तिरुपती बालाजींच्या प्रसादाच्या लाडूंमध्ये जनावरांच्या चरबीचा वापर केल्याच्या निषेधार्थ दादर हनुमान मंदिरासमोर maharashtra मंदिर महासंघाच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. मंदिरे तातडीनं भक्त पुजारी आणि धर्मचारणी हिंदू यांच्याकडे सोपवावी अशी मागणी त्यांच्या वतीनं सरकारकडे करण्यात आली आहे.
राजशेखर रेड्डी यांचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्या कार्यकाळात जे प्रसादाचे लाडू बनवले जात होते त्या प्रसादात प्राण्यांचं चरबीचं तेल मिक्स करण्यात येत होतं, हे उघडकीस आलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आंध्र प्रदेशच्या ते उघड केलेलं आहे. त्याच्या पुरावेही सर्वत्र प्रसिद्ध झालेले आहे. ही अतिशय गंभीर गोष्ट आहे, संतापजनक गोष्ट आहे आणि हिंदूंच्या धर्मश्रद्धांवर आघात करणारी गोष्ट आहे. आमची हीच मागणी आहे की या दोघांच्या कार्यकाळात जे काही निर्णय झाले ते असतील ते तपासायला हवेत, त्यांच्यावर कडक कारवाई तर केलीच पाहिजे. पण जो भाग असा आहे की हिंदूंच्या धर्मस्थानावर जो धर्मश्रद्धांवर जो आघात झालेला आहे ते षडयंत्र आहे मोठं, आणि या षडयंत्राची संपूर्णपणे चौकशी होऊन सगळ्यांना अटका झाल्या पाहिजेत. कारण हिंदूंच्या धर्मस्थानांवर आघात करण्याची ही परंपरा सर्वत्र दिसून येत आहे. आता कावड यात्रेच्या ठिकाणी सुद्धा हाच प्रकार दिसून येत होता, म्हणून मग योगी सरकारने ती उपाययोजना केली होती. अगदी तसंच्या तसं आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा प्रत्येक निर्णयाची चौकशी केली पाहिजे व प्रत्येक जे महापाप ज्यांनी केलेलं आहे त्यांना अटक झाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता maharashtra त सुद्धा आणि संपूर्ण देशात सुद्धा ज्या ज्या ठिकाणी प्रसादाच्या इथे हलाल उत्पादनांच्यामुळे जे प्रसाद वापरले जात आहेत त्या हलाल उत्पादनांवर सुद्धा बंदी आली पाहिजे. हिंदूंचा प्रसाद हा हिंदू भक्तांनीच तयार करायला हवा अशी मागणी समस्त हिंदूंतर्फे आम्ही करत आहोत. आणि हिंदूंनी ज्याप्रमाणे 1857चा उठाव ज्या पद्धतीने झाला होता तसा उठाव आपला धार्मिक श्रद्धांवर आघात होत आहे तसा उठाव आता करायला सुरुवात केली पाहिजे असं आमचं ठाम मत आहे.
आपण आंदोलन करतात, आमची मागणी काय आहे, भूमिका काय आहे?
आमची स्पष्ट ही मागणी आहे की सर्वप्रथम मंदिर सरकारीकरण जे चालू आहे ते रद्द झालं पाहिजे. या सर्व गोष्टी आहेत म्हणजे जिथे YSR Reddy आहे किंवा जगनमोहन रेड्डी आहेत यांनी ख्रिस्ती त्या विश्वस्तांची नेमणुका त्यावेळेला केल्या होत्या. आपल्या तिरुपती बालाजी मंदिर जे कोट्यावधी हिंदूंचं श्रद्धास्थान आहे तर तिथे धर्मांतराला प्रोत्साहन मिळेल अशा पद्धतीने कृती ते करत होते. प्रसादाच्या ठिकाणी तर काय चालू आहे ते उघड झालेलं होतं. तर या सर्व गोष्टी याची सखोल चौकशी होऊन प्रत्येकाला ज्यांनी ज्यांनी यात सहभाग घेतला आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे, अटका झाल्या पाहिजेत, गंभीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300।